चला तर मंडळी, घरात सगळेच जर नॉनव्हेज खात नसेल ना तर कधी कधी बनवायचा कंटाळा येतो, कारण भरपूर भांडे पडतात, भरपूर पसारा होतो. पण आज मी ठरवलंय एका भांड्याच्या ऐवजी गॅसवर दुसरं कुठलंच भांडं ठेवायचं नाही. चला करूया. इथे मी अर्धा किलो चिकन घेतलंय, स्वच्छ धुवून घेतलं. यामध्ये चिकन पुरतं मीठ घालायचं, पाव चमचा हळद घालायची, एक चमचा धनेपूड घालते, एक कच्चा कांदा छान असा बारीक चिरून घेतलाय तो घालायचा. आता चिकनला हे संपूर्ण साहित्य व्यवस्थित चोळून लावायचं आहे. आज आपण चिकन बनवण्याची जरा वेगळी पण झणझणीत चमचमीत अशी रेसिपी पाहतोय. चिकनला सगळं छान लावलं, वीस मिनटं मॅरिनेट होण्यासाठी बाजूला ठेवूया. आपण तोपर्यंत पुढची तयारी करू. इथे दोन मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहे. कांदे दोन्ही आपल्याला छान असे उभे लांब पातळ चिरून घ्यायचे. बाकीची पूर्वतयारी मी करून घेतलेली आहे, तुम्हाला दाखवतेच. दोन्ही कांदे चिरून घेतलेले आहे. याच पातेल्यामध्ये आज मी संपूर्ण साहित्य तयार करणार आहे. झटपट आणि सोपं होतं, जास्त भांडीसुद्धा भरत नाही. पातेल्यामध्ये एक चमचा अख्खे कच्चे धने घालायचे, एक चमचा तीळ आणि अर्धा चमचा खसखस घालायची. तेल वगैरे काहीच न घालता हे तीनही साहित्य लो मीडियम फ्लेमवर हलका सुगंध येईपर्यंत सतत मिक्स करत भाजून घ्यायचं, करपू द्यायचं नाही. छान सुगंध यायला लागला, एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. पातेल्यामध्ये एक चमचा तेल घेतलंय, अर्धी लहान वाटी किसलेलं सुक्कं खोबरं घालायचं. सुकं खोबरंसुद्धा सतत मिक्स करत छान असं तांबूस रंगावर भाजून घ्यायचं. छान भाजलं, काढून घेते. एक दोन टीस्पून परत एकदा मी तेल घेतलंय, म्हणजे अगदी कमीच आहे, दोन टीस्पून पण नाही आहे. त्यामध्ये दोन उभे लांब पातळ चिरलेले कांदे घालायचे आणि कांदा आता चांगला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. छान असा लालसर ब्राऊन रंगावर कांदा भाजला. आता हे संपूर्ण साहित्य गार करायचं. वाटण करण्यासाठी मिक्सर जारमध्ये एक इंच आलं, दहा बारा लसणीच्या पाकळ्या घालायच्या, थोड्याशा कोथिंबीरीच्या काड्या मी घालते, थोडीशी कोथिंबीर घातली तरीही चालेल. आणि हे भाजलेलं संपूर्ण गार झालेलं साहित्य मिक्सर जारमध्ये काढून घ्यायचं. सुरुवातीला पाणी न घालता जमेल तितकं छान बारीक वाटायचं आणि नंतर गरजेनुसार पाणी घालून अगदी बारीक असं गंध वाटण करायचं. गंधासारखं अगदी बारीक असावं, म्हणजे रसा छान मिळून येतो, कन्सिस्टन्सी आणि चवसुद्धा खूप छान लागते. मस्त असं वाटण करून घेतलं. आता याच पातेल्यामध्ये एक टीस्पून तेल घेतलंय, वीस मिनटं मॅरिनेट केलेलं चिकन यामध्ये घालायचं. हे चिकन आपल्याला शिजवून वगैरे घ्यायचं नाहीये, फक्त मध्यम ते मोठ्या आचेवर छान असं मिक्स करत करत हे चिकन एक चार ते पाच मिनटं परतून घ्यायचं आहे. आता कसं लालसर दिसतंय असं पांढरट होईपर्यंत परतून घ्यायचं, म्हणजे चिकनचा कच्चा वास वगैरे निघून जातो आणि चिकनमध्ये हळद मीठ छान मुरलं जातं, चिकन ज्यूसी राहतं आणि चवीलाही खूप मस्त लागतं. तर सतत मिक्स करत मी असं परतून घेते. घरभर इतका सुंदर सुगंध पसरला होता. पाहू शकता छान असं पांढरट दिसतंय, आधीपेक्षा रंग बदलला. एक चार पाच मिनिटच लागले. परत एकदा एका भांड्यामध्ये याला काढून घ्यायचं आहे.
हे छान काढून घेतलं. आता त्याच पातेल्यामध्ये एक दोन ते तीन चमचे मी तेल घेतलेलं आहे रस्सा करण्यासाठी. यामध्ये आपण वाटून घेतलेलं हे संपूर्ण वाटण वाट घालायचं. वाटण करताना ना खूप जास्तही पाणी घालायचं नाही, गरज असेल तितकंच पाणी घालायचं, म्हणजे वाटण लवकर परतलं जातं आणि चटचट तेल उडून बाहेरसुद्धा येत नाही. एकजीव करून लो फ्लेमवर हे वाटण आता छान तेल सुटेपर्यंत असं परतून घ्यायचं आहे. तर इथे वाटण छान परतून घेतलं, रंग बदलला, गॅस कमी करायचा, यामध्ये मसाले घालायचे. तर आजचं हे झणझणीत चिकन रस्सा बनवण्यासाठी आपण आर्यन मसाले यांचा घरगुती काळा मसाला वापरणार आहोत. हा काळा मसाला घरगुती पारंपरिक पद्धतीने पहारीच्या डंकावर बनवला जातो. हा रोजच्या व्हेज आणि नॉनव्हेज भाज्यांसाठी चालतो. या मसाल्यामुळे जेवण केल्यानंतर करपट ढेकर येणे, अपचन होणे, जळजळ होणे असा कुठलाही त्रास होत नाही. प्रमाणबद्ध आणि उत्तम क्वालिटीच्या मिरच्या आणि मसाले घेऊन हा गावाकडच्या पारंपरिक पद्धतीने तयार केलेला आर्यन मसाले यांचा घरगुती काळा मसाला आहे. तर हा दोन चमचे आपण घरगुती काळा मसाला यामध्ये घालणार आहोत. तुम्हाला सुद्धा आर्यन मसाले यांचा घरगुती काळा मसाला घ्यायचा असेल तर स्वादपूर्ण मसाले डॉट कॉमवरून घेऊ शकतात किंवा स्क्रीनवर त्यांचा नंबर आहे. तसेच यांचा मसाला ॲमेझॉन आणि मीशोवर सुद्धा अवेलेबल आहे. डिस्क्रिप्शनमध्ये मी सगळ्या डिटेल्स दिल्या. मसाले घालून झाकण ठेवून एक दोन तीन मिनटं आपण हे छान परतून घेतलं. काय सुंदर रंग आलेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी मी घोळवून घेतलेलं आहे. ते पाणी घालायचं, एकजीव करायचं आणि परत एकदा झाकण ठेवून कमी आचेवर तेल सुटेपर्यंत म्हणजे तीन ते चार मिनटं हे परतून घ्यायचं. म्हणजेच रस्स्याची चव यामुळे खूप छान अशी लागते. तर पाहू शकतात एक तीन चार मिनटं मस्त परतून घेतलं. कमालीचा जबरदस्त रंग आलेला आहे. हा मसाला वापरल्यानंतर आपल्याला कुठलीही धने पावडर, हळद, लाल तिखट वगैरे घालण्याची गरज पडत नाही. हा उत्तम आहे चवीला, मस्त झणझणीत सुद्धा आहे. आता यामध्ये आपण जे पाच मिनटं परतून ठेवलेलं चिकन होतं ते चिकन घालायचं. चिकन घातल्यानंतर लगेच पाणी वगैरे घालण्याची घाई करायची नाही. या मसाल्यांच्याच मॉइश्चरमध्ये हे चिकन व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. काय सुंदर दिसतंय ना, पाहता क्षणी चटकन जेवायला बसावंसं वाटतंय. तर चिकन एकजीव केलं, यावर झाकण ठेवून आता पाणी न घालता कमी आचेवर सात ते आठ मिनटं शिजवून घ्यायचं. म्हणजे पन्नास टक्के चिकन शिजलं जातं, मसाले आतपर्यंत मुरतात. एक सात ते आठ मिनटं कमी आचेवर मस्त शिजलं. इथे ना एक पन्नास टक्के हे चिकन मस्त शिजलं जातं, आतपर्यंत मसाले वगैरे मुरले जातात. लगेच पाणी घातलं तर काय होतं, चिकनच्या आतपर्यंत मसाले वगैरेचा फ्लेवर मुरला जात नाही आणि रस्सा चवीला तितका चांगला लागत नाही.
आता यामध्ये चिकन शिजेल इतपत पाणी घालायचं आहे आणि तुम्हाला रस्सा किसा दाटसर पातळ हवा आहे त्यानुसार पाणी घाला. तर इथे साधारण एक ते दीड ग्लास इतकं पाणी घातलं आहे, कारण मला खूप पातळसुद्धा करायचं नाही आहे. दुसरी गोष्ट, माझं चिकनसुद्धा इथे पन्नास टक्के शिजलेलं आहे. पाणी घातलं, गरजेनुसार मीठ घातलं, चिकन मॅरिनेट करतानाही मीठ घातलं आहे, त्याच अंदाजाने मीठ घालायचं. पाहू शकता चिकन इथे थोडं शिजलेलं आहे. मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, मिसळून घ्यायचं, मध्ये चमचा आडवा ठेवायचा आणि अर्धवट झाकण ठेवून कमी आचेवर मस्त चिकन शिजवून घ्यायचं. एक बारा ते पंधरा मिनटं लागतील. चिकन रस्सा होतोय तोपर्यंत आपण मस्त अशी भाकरी करून घेऊया. तर आत्ताच गावावरून येताना आईने ना ज्वारी बाजरी मिक्स असं पीठ दिलं होतं, कारण दिल्लीत अजूनही थोडीशी उष्णता आहे, गरम होतंय, पाऊस येतो तरी गरम खूप होतंय, त्यामुळे मिक्स असं पीठ दिलं होतं, फक्त बाजरीचं दिलं नव्हतं. खरं तर मला बाजरीच्या भाकरी आवडतात. तर पिठामध्ये थोडंसं मीठ घातलं आणि पाणी घालून छान हे पीठ मळून घ्यायचं आणि एक भाकरी होईल इतकंच पीठ मी एका वेळेला घेतलेलं आहे, म्हणजे ताजं ताजं पीठ मळून लगेच भाकरी केली की छान होते. आपण जितकं छान याला रगडून मळून घेणार ना, आपली भाकरी तितकीच लुसलुशीत होते. छान असं हे मी मळून घेतलं एक दीड मिनिट. ताटामध्ये सुकं पीठ घातलं भाकरी थापण्यासाठी. तुम्हाला ताटामध्ये भाकरी थापायला जमत नसेल किंवा उचलायला जमत नसेल ना, तर सोपी पद्धत म्हणजेच तुम्ही पोलपाटावर थापू शकतात. लाकडी वस्तूंवर भाकरी पटकन सरकते आणि त्याला काठ नसतात म्हणून आपल्याला काढणंसुद्धा सोपं होतं. या पद्धतीने इथे मी छान अशी मस्त गोल गरगरीत पातळ एकसारखी भाकरी थापून घेतली आहे. कुठे जाड कुठे पातळ अशी करायची नाही. तवा कडकडीत तापलेला आहे. भाकरी घालायची, पिठाची खालची बाजू वरती यायला हवी आणि त्यावर आता पाणी लावून घ्यायचं. छान काठोकाठ एकसारखं पाणी लावायचं म्हणजे भाकरीला तडे जात नाही आणि भाकरी एकसारखी टम्म फुगली जाते. भाकरी भाजताना शक्यतो गॅस मोठा ठेवायचा. पाणी लावलं फक्त मिनिटभर हलकं कोरडं होईपर्यंत एका बाजूने भाजायचं, म्हणजे वरचं पाणी संपूर्ण कोरडं होऊ द्यायचं नाही, नाहीतर भाकरीला तडे जातात. उलटून दुसऱ्या बाजूने ही भाकरी मनाने तव्यापासून मोकळी होईपर्यंत मोठ्या आचेवर भाजायची आणि परत एकदा उलटून घ्यायची. हवं तर भाकरी तव्यावरच भाजून तुम्ही फुलवून घेऊ शकतात किंवा मग गॅसवर भाजून घेऊ शकतात. मस्त अशी मऊ लुसलुशीत मस्त पापुद्रा वेगळी झालेली भाकरीसुद्धा तयार आहे. चिकन रस्स्यासोबत भाकरी चुरून खायला फार छान लागते. नको असल्यास तुम्ही चपात्यासुद्धा सर्व करू शकतात. मी भातसुद्धा करून घेतला. तर इथे एक बारा ते पंधरा मिनिटामध्ये हा चिकन रस्सा मस्त तयार झाला. भाकरी करेपर्यंत मी गॅस बंद करून ठेवला होता. परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. काही जणांना यापेक्षा सुद्धा पातळ हवा असतो तर तुम्ही पाणी वाढवू शकतात. चिकनसुद्धा छान शिजलेलं आहे. कोणतंही वेगळं लाल तिखट वगैरे न घालता या रस्स्याला रंग खूप सुंदर आला आहे आणि नवऱ्याने जेवण केल्यानंतर सुद्धा सांगितलं की चवीला सुद्धा खूप छान होतं, काहीही त्रास वगैरे सुद्धा झालेला नाही. तुम्ही सुद्धा माझ्या या पद्धतीने हे झटपट तयार होणारं झणझणीत चिकन रस्सा जरूर ट्राय करा. तुम्हाला आजची ही थाळी कशी वाटली मला कमेंट करून जरूर कळवा.
तुम्ही सुद्धा माझ्या या पद्धतीने वेगळं चिकन न शिजवता, भरपूर अशी कुकर, तवा, पातेलं, भांडी न भरवता झटपट हा चिकन रस्सा करा. तुम्हाला हे मसाले ऑर्डर करायचे असेल तर स्क्रीनवर त्यांच्या वेबसाईटची लिंक आहे, स्वादपूर्ण मसाले डॉट कॉम, नंबर आहे, डिस्क्रिप्शनमध्ये डिटेल्स आहे.